पण कॉन्डम वापरलं किंवा Viagra खाल्ल्याने फिलिंग नाही येत की you just go and do the act before marriage, but at least मी आणि ही बसून बोलू ना,
हं. हं. हं.
बरं.
बघा मला सेक्सबद्दल असं असं माहीत आहे, तुला किती माहीत आहे?
सेक्स हा विषय म्हणजे लहानपणापासून ते आत्तापर्यंत मी फक्त टेक्निकली ऐकलाय. म्हणजे सेक्स म्हणजे अ, हे हा रिप्रोडक्शन ऐकलंय, नववीचा
Reproduction ऐकलंय.
हं.
चॅप्टर. हे ह्याच्यात जातं आणि मग ते स्पर्म्स हे होतात, मग तुम्हाला बेबी होते आणि सेक्स म्हणजे बेबी होणं
हं. हं.
ती वाली डायग्राम ती
किंवा हा ती
हो.
एकच डायरेक्ट
डायग्राम.
<chuckles>
इंटरनल डायग्राम आहे ती. हा.
सो
आणि तो धडा कोणीतरी एक्सटर्नल व्यक्ती येऊन शिकवायचं तेवढ्या पुरतच.
हो, बायो
हो.
हां, हां.
बायोलॉजीचे टीचर असते.
आणि मग जायचं.
सो माझा प्रश्न हा आहे, प्रश्न म्हणण्यापेक्षा मला सगळ्यात मोठा कन्सर्न हा वाटतो की लॉजिक आणि टेक्निकलिटीच्या पलीकडे सेक्स म्हणजे तिथे इमोशन्स आली, इंटिमसी आली, एकमेकांना जाणून घेणं आलं, नवरा बायकोचं कनेक्शन आलं, वेगळ्या प्रकारचं बॉन्डिंग, हे कुठेच नाही आहे.
हं. हॅपीनेसवाला. बॉन्डिंग नाहीये.
आणि हे शिकवणं किती गरजेचं असं तुम्हाला वाटतंय की you can't, म्हणजे जर का तुम्हाला इमोशनच नसतील तर ते चांगलं सेक्स असू शकत नाही, हे लोकांना का कळत नाही?
अ, आता शिकवण्याचं जेव्हा तू म्हणतेस ना, let's assume आपण लग्नाचंच उदाहरण घेऊ.
हं.
आपण लव्ह मॅरेज घेऊ, अरेंज मॅरेज घेऊ, हां, any sort of marriage or relationship you take, लग्नच काय, you take a committed relationship.
हं.
माझ्यासाठी ना sex education before a person goes into a committed relationship and sex education after a person goes in committed relationship, हे पण दोन वेगळे ब्रॉड स्पेक्ट्रम मुद्दे आहेत.
हं. बरोबर.
कारण लग्न म्हटलं की एक मोनोगॅमस कमिटेड नातं, वर्षानुवर्ष आयुष्यभर एका व्यक्तीसोबत करणारी ती कृती,
हम्म.
हं.
ह्याचं शिक्षण नाही आहे आपल्याकडे.
हम्म.
आणि not committed when you are exploring partners, तेव्हा सुद्धा काय करायचं आहे आपल्याला, maybe S T I, S T Ds, condom ह्याचं पण बऱ्यापैकी आता कळत चाललंय. आपण जातो, टेस्ट करतो, कॉन्डम वापरतो.
हं.
पण कॉन्डम वापरलं किंवा Viagra खाल्ल्याने फिलिंग नाही येत,
हं.
हं.
ती नाही नाही येत, ती तर वेगळीच असते ना गं. आणि तू विचार कर, लग्न ठरलं हां, आपण ते मी परवाच एका शीतल म्हणून मैत्रीण आहे माझी, त्यांच्या मुलीचं लग्न झालं and she is in U S. तर मुलगा म्हणजे यू एस बेस्ड तिथला तिथला सिटीजन होता, त्यामुळे त्यांनी कमी लोकांना बोलून लग्न अरेंज केलं. And me being from a different culture, मी पहिल्यांदा ते सप्तपदी, कन्यादान ते सगळं पाहिलं.
हां. विधी.
मग तिथं प्रॉपर पुजारी होते, ते सगळ्यांना सांगत होते. म्हणजे शीतल आणि तिच्या नवऱ्याला काय माहीत नव्हतं का की त्यांना ते पास ऑन करता आलं असतं ज्ञान आपल्या पोरीला, पण त्यांनी तिथं पुजारी अलॉट केला होता, तो ते नॉलेज देत होता.
हं.
Then that event was organized, तिथे एक इव्हेंट मॅनेजर होता, फोटोशूटसाठी एक एजन्सी होती, जेवणासाठी एजन्सी होती.
हं.
हे सगळे काम त्या मुलीच्या आईवडिलांना येत असताना त्यांनी हायर केले होते. पण मला सांग, तिथे एकाला पण वाटलं असेल का की प्री मॅरायटल सेक्शुअल काउन्सिलिंग नावाचा काहीतरी प्रकार आहे, त्याची सुद्धा एखादी तिथे स्टँडी ठेवावी आणि some that couple should also have one session
हं.
हं.
Before having a committed relationship. कारण समज मी आणि माझा जोडीदार, माझं एक बिलीफ सिस्टम आहे सेक्सबद्दल, मला एका एन्व्हायरमेंटमध्ये मोठं केलंय आणि मी काहीतरी पाहिलंय सेक्सबद्दल किंवा ऐकलंय, हे झालं माझं एज्युकेशन.
हं. हं.
हं.
आता माझा पार्टनर, तो त्याचा एक एन्व्हायरमेंट, त्याचं एक बिलीफ सिस्टम, त्याचं शिक्षण, त्याचं सगळं सेक्सचं त्याला माहिती आहे. पण आता आम्ही दोघं एका नात्यात आलो ना गं,
हं.
हं.
मग त्या नात्याला शिक्षण लागतं ना रे.
हो.
इंडिव्हिज्युअल शिक्षण तर पाहिजेच, ते झालं वैयक्तिक. मग त्या नात्याची, त्या मॅरेजची सेक्स म्हणून काय इमोशनल गरजा आहेत आणि ॲक्ट म्हणून काय गरजा आहेत? मग माझी बिलीफ सिस्टम आडवे येणार आहेत का तिथे?
हं.
आमचं पटणार आहे की नाही पटणार आहे? मग त्याच्या डायरेक्ट कृती करूनच मग तुम्ही कळणार आहे ना.
हं.
हं.
मी ह्याचा अर्थ हे नाही म्हणत आहे की you just go and do the act before marriage, but at least मी आणि ही बसून बोलू ना,
हं. हं.
बरं.
बघा मला सेक्सबद्दल असं असं माहीत आहे, तुला किती माहीत आहे?
हं.
अं, माझे लहानपणाचे हे अनुभव आहेत बघ सेक्सचे,
हं.
हं.
मला अब्यूज झाला तर झालाय,
हं.
हं.
किंवा मी अशा अशा चुकीच्या पद्धतीचं पण पाहिलंय बघ, मला ह्या गोष्टीची भीती आहे, मला हे अजून अजून मी ह्याच्यासाठी तयार नाही आहे, हे मला या पार्टनरनी ऐकून घ्यावं.
हं.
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 मग ही जी स्पेस आहे ना, that is real education.
हं.
ते माझ्या मला नाही वाटत ते
कुठे
हं.
ते एक्झिस्ट करतं अजून.
मिळतं? हं.
हं. म्हणजे डिस्कशन्स नाहीयेत, कम्युनिकेशन नाहीये.
हं.